Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला.
ज्या खेड्यात मी लहानाची मोठी झाले त्याच खेड्यात काही कामानिमित्त मी एकदा गेले होते. माझ्या ऑफिसकडून आज काही महत्त्वाची कागदपत्रं येणार होती. त्यांचीच मी वाट पाहत होते. गाव तसं लहानच होतं. त्यामुळे तिथे कुरिअर सर्व्हिस नव्हती. ते कागद माझ्या ऑफिसनं मला रजिस्टर्ड पोस्टानं पाठवले होते. मी पोस्ट ऑफिसात गेले. ते एका छोट्याशा इमारतीत होतं. आत कर्मचारी पण तुरळकच होते. त्या इमारतीची अनेक दिवसांत डागडुजी झालेली दिसत नव्हती. भिंतींचा रंगही उडालेला होता. पंखे चालत नव्हते, कारण वीजच नव्हती. त्यामुळे पोस्ट ऑफिस धुळीनं भरलेलं होतं. आत प्रचंड उकाडा होता. पोस्ट ऑफिस खूप जुनं असावं. आत गिऱ्हाईकही फारशी नव्हतीच. ई-मेल आणि इंटरनेटच्या वाढत्या वापरामुळे पोस्ट ऑफिसकडे लोक फिरकतच नसावेत. कागदपत्रं मिळण्याची वाट पाहत असतानाच मला त्या गावात घालवलेले बालपणीचे दिवस आठवले. गावच्या पोस्टमनला गावात खूप मान होता. सर्वजण त्याचा आदर करत. त्याच्यावर सर्वांचं प्रेम होतं. बाहेरच्या जगाशी जोडणारा तो आम्हा सर्वांचा एकमेव दुवा होता. तो आमच्यासाठी पत्रं, शुभेच्छापत्रं, पार्सल्स, मनीऑर्डर्स असं बरंच काही घेऊन यायचा. अख्ख्या गावाच्या पत्रांचं वाटप तो एकटाच करायचा. सर्वात शेवटी तो आमच्या घरी यायचा. आम्हाला आलेली पत्रं देऊन तो नंतर जेवायलाही आमच्या घरी, आमच्या इथेच थांबायचा. जेवता जेवता तो आम्हाला अनेक गमतीदार गोष्टीदेखील सांगायचा. अख्ख्या गावाच्या बातम्या द्यायचा असं म्हणा ना. आमचं चालतं बोलतं बातमीपत्र होता तो. आम्ही त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसत असायचो. तो आम्हाला आर्थिक गुंतवणुकीच्या बाबतीत सल्लासुद्धा द्यायचा. आम्हाला सरकारी रोख्यांमध्ये पैसे गुंतवायला सांगायचा. पोस्टात बचत खातं उघडायला सांगायचा. आजकाल तर मी पोस्टात जातसुद्धा नाही. कधी कधी वाटतं, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा ह्या ईमेलशिवाय आपलं जग कसं काय बरं चालायचं? अचानक पोस्टमास्तरांच्या आवाजानं मी भानावर आले. ते म्हणत होते, तुमची कागदपत्रं यायला अजून थोडा अवकाश आहे. तुम्ही आत्ता घरी गेलात तरी चालेल. मी दुपारी नाही तर संध्याकाळी माझ्या पोस्टमनच्या हातात तुमचे कागद तुमच्या घरी पाठवतो. मी त्यांचे आभार मानून घरी आले. दुपारचं जेवण झालं तेवढ्यात एक पोस्टमन आणि त्याच्याबरोबर एक तरुण मुलगा असे घरी आले. तो मुलगा उंच आणि देखणा होता. अबोल होता, पण त्याचे डोळे चमकदार होते. तो बुद्धिमान दिसत होता. मी त्यांना बसायला सांगितलं. जेवता का असंही विचारलं, पण त्यांनी नम्रपणे नकार दिला. पोस्टमन म्हणाला, मॅडम, आमचं जेवण आत्ताच झालं आहे. हे तुमचे कागद. इथे जरा सही करता का? पण मी त्यांना सांगितलेल्या ठिकाणी सही करता करताच त्याला विचारलं, काय झालं?
त्यावर तो म्हणाला, हा माझा मुलगा सतीश. हा खूप हुशार आहे बरं का. आत्ताच 12वी झाली, त्याला खूप छान गुण मिळाले आहेत. त्याला बिट्स पिलानी नावाच्या एका फार चांगल्या कॉलेजात प्रवेशदेखील मिळाला आहे. इतकंच बोलून तो थांबला. मी त्या मुलाकडे पाहिलं.
आमचं संभाषण ऐकून तो जरा अस्वस्थ झाल्यासारखाच वाटला मला. त्याचे वडील पुढे म्हणाले, मॅडम, पिलानीला पाठवून शिक्षण करण्याचा हा सगळा खर्च माझ्या ऐपतीबाहेरचा आहे. मी स्वतः कर्नाटकाबाहेरही कधीच गेलेलो नाहीये. अगदी खरं सांगायचं तर मी धारवाड जिल्ह्याबाहेरही कधी पडलो नाही. हा माझा एकुलता एक मुलगा आहे. त्यानं खूप शिक्षण घ्यावं अशी माझी इच्छा तर आहेच. तुम्ही याच गावचे आहात आणि तुम्ही बाहेरचं जग पाहिलंय. माझ्या मुलाला जर पिलानीला जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तर त्याबाबतीत तुम्ही माझी काही मदत करू शकाल का? माझ्या पगारात मला त्याला इथल्या गावातल्या कॉलेजात पाठवायला जमेल, पण सतीशला मात्र तिकडेच जाऊन शिक्षण घ्यायचं आहे. मी फाउंडेशनची विश्वस्त म्हणून काम करत असल्यामुळे त्याची परिस्थिती माझ्या ताबडतोब लक्षात आली. आमच्याकडे अशी अनेक मुलं येतात. ती अत्यंत बुद्धिमान असतात, पण अतिशय गरीब वर्गातली असतात. बरेचदा अशा मुलांना आम्ही काही प्रमाणात मदत करतो. पण कधीकधी तर काही मुलांची परिस्थिती फारच गरिबीची असली तर आम्ही त्यांच्या शिक्षणाचा सगळाच्या सगळा खर्चदेखील उचलतो. याही वेळी आम्ही तसंच केलं. बंगळुरूसारख्या मोठ्या शहरात अर्थार्जनाच्या कितीतरी संधी उपलब्ध असतात. पण या लहानशा गावात तो पोस्टमन स्वतःच्या तुटपुंज्या पगारात चरितार्थ चालवत असणार. मला तो मुलगा आवडला. मी त्याच्याकडे त्याची गुणपत्रिका आणि प्रवेश मिळाल्याची कागदपत्रं बघायला मागितली. तो पूर्ण तयारीनिशीच आला होता मला भेटायला. त्यानं ते कागद लगेचच माझ्या हातात ठेवले. त्याची ती सगळी कागदपत्रं पाहताक्षणी माझ्या लक्षात आलं, त्याचं आडनाव वेगळंच होतं. त्याबद्दल मी त्याला विचारताच तो म्हणाला, माझ्या गावाचं नाव हे मी मुद्दाम माझं आडनाव म्हणूनच लावतो. मी सतीशला म्हणाले, ठीक आहे, आवश्यक ती माहिती आणि कागदपत्रं तर आता माझ्याकडे आहेतच. मी पहिल्या वर्षाची कॉलेजची फी ताबडतोब भरेन. त्यानंतर मात्र दरवर्षी तुला तुझी गुणपत्रिका आमच्याकडे पाठवावी लागेल. तू जर दरवर्षी गुणवत्ता यादीत आलास तर तुझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत आम्ही तुझ्या शिक्षणाचा सगळा खर्च करू. सतीश आणि त्याचे वडील हसतमुखानं बाहेर पडले. त्यानंतर दरवर्षी नेमानं सतीशची गुणपत्रिका आमच्याकडे यायची. आम्ही त्याला पैसे पाठवून द्यायचो. 4 वर्षांनंतर गुणपत्रिका आली नाही तेव्हा त्याचं शिक्षण संपलं असावं असं माझ्या लक्षात आलं.
या गोष्टीला बरीच वर्षं लोटली. मी सतीशला पूर्णपणे विसरूनही गेले. कारण इन्फोसिस फाउंडेशनतर्फे दरवर्षी अशी हजारो विद्यार्थी येत असतात आणि त्यांना आम्ही मदत करत असतो. आम्ही ज्या विद्यार्थ्यांना मदत केली असेल त्यांच्या नावांची नोंद ठेवतो. त्यांना जी काही मदत केली असेल त्याचाही तपशील ठेवतो. पण शिक्षण पूर्ण झाल्यावर त्या विद्यार्थ्यांचं पुढे काय झालं, ते कोणत्या गावी गेले, पुढं त्यांचं कसं काय सगळं सुरू आहे इत्यादी माहिती आम्हाला नसते आणि ती माहिती विद्यार्थीसुद्धा आम्हाला कळवत नाहीत. माझी एक मैत्रीण आहे विनिता. ती मूळची महाराष्ट्रातली आहे, पण बंगळुरूमध्ये राहते. तिची मुलगी एका चांगल्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर होती. कोणत्याही आईवडिलांप्रमाणेच विनिता व तिचा पतीसुद्धा आपल्या मुलीसाठी योग्य स्थळाच्या शोधात होते. काही वधूवर सूचक इंटरनेट साईटवर त्यांनी तिचं नावही नोंदवलं होतं. शिवाय माझ्या पाहण्यात एखादा चांगला मुलगा आला तर मी त्याचं नाव तिला सुचवावं असं तिने मला सांगून ठेवलं होतं. एक दिवस मी त्यांच्या घराजवळच्या भागात काही कामासाठी गेले होते. तिला फोन वगैरे न करताच तिच्याकडे डोकवायचं मी ठरवलं. ती रविवार दुपारची 4 वाजताची वेळ होती. तेव्हा ते लोक नक्की घरी सापडणार असा माझा कयास होता. पण मी त्यांच्या घरात पाऊल टाकलं आणि माझ्या लक्षात आलं की त्यांच्या घरी पाहुणे आलेले होते. विनिताची मुलगी छान तयार होऊन साडी नेसून एका तरुणाशी बोलत बसली होती. मुलाचे आईवडील सोफ्यावर बसले होते.
विनिताच्या मुलीला म्हणजेच रश्मीला, विनिताच्या मुलीचं नाव रश्मी असं होतं, तिला बघायला लोक आले असल्याचं माझ्या लगेचच लक्षात आलं. म्हणजेच रश्मीला नवऱ्या मुलाचं स्थळ आलं होतं. मी विनिताला म्हणाले, अगं सॉरी, मी आधी कळवून यायला हवं होतं तुला. बरं ठीक आहे, मी जाते, पण मी परत कधीतरी नक्की येईन. विनितानं मात्र मला जाऊ दिलं नाही. ती म्हणाली, असू दे गं, तू तर घरच्यासारखीच आहेस, ये ना, इथे बस सगळ्यांबरोबर. म्हणून मग मी आत जाऊन पाहुण्यांबरोबर बसले. मी मुलाच्या आईवडिलांकडे पाहिलं. दोघंही लठ्ठ होते. सगळा सोफा त्या दोघांनीच व्यापला होता. वडिलांच्या अंगात भारी सफारी सूट होता. हातात जाडजूड अंगठी आणि गळ्यातही जाडजूड सोन्याची साखळी होती. आईच्या अंगावरही महागडी कांजीवरम साडी दिसत होती. शिवाय अंगावर कमीत कमी पाव किलो तरी सोन्याचे दागिने होतेच. तिनं कपाळावर ठसठशीत कुंकू लावलं होतं आणि केसात गजरे माळले होते. तिनं भांगात सोन्याच्या मण्यांची बिंदीसुद्धा घातली होती. शिवाय कानात हिऱ्यांचं लोंबतं कानातलं होतं. ते सगळं तिच्या वयाला मुळीच शोभून दिसत नव्हतं. लग्नाचा मुलगा हा उंचापुरा आणि दिसायला देखणा होता. खरं तर भर उन्हाळा असूनही त्यानं अंगात अद्ययावत धर्तीचा उंची सूट घातला होता. त्याच्या मनगटात सोन्याचं कडं आणि बोटात सोन्याची अंगठी होती. मी जिथे बसले होते तिथून बाहेर रस्त्यावर थांबलेली त्यांची आलिशान कारही दिसत होती. ते लोक अत्यंत श्रीमंत होते हे माझ्या लक्षात आलं.
तो मुलगा आणि त्याच्या आईवडिलांच्या मानानं विनिताच्या मुलीनं फारच साधे कपडे घातले होते. विनितानं माझी त्यांच्याशी ओळख करून दिली. ही कविता. माझी कॉलेजमधली मैत्रीण आहे. मी त्यांना सर्वांना नमस्कार केला. पण हे तिघंही अस्वस्थ झाल्याचं माझ्या लक्षात आलं. विनिता माझ्याबद्दल आणखी काही सांगणार इतक्यात मला महत्त्वाचा फोन आल्यामुळे मी बाहेर अंगणात गेले. तो फोन बराच वेळ चालला गेला. फोन संपवून मी घरात परत आले तोपर्यंत विनिताकडचे ते पाहुणे जायला निघाले होते. त्या मुलाचा चेहरा विवर्ण झाल्यासारखा मला भासला. मी म्हणाले, ऑल the best. ते सर्वजण घाईनं निघून गेले. विनिता आणि रश्मी या दोघीही खूप खुश होत्या. विनिता म्हणाली, हे लोक फार चांगले आहेत. मोठ्या खानदानी घरातले आहेत. हा मुलगा एका मोठ्या कंपनीत खूप मोठ्या पदावर आहे. जयनगरमध्ये त्याचा फ्लॅट आहे. त्याला एकच बहीण आहे. ती सॉफ्टवेअर इंजिनिअर आहे. तिचं लग्न झालेलं असून ती अमेरिकेत असते. हा मुलगा आणि त्याचे आईवडील गेल्या आठवड्यातच आले आहेत. त्यांना माझी मुलगी खूप आवडली. त्या मुलाची तिला अजून एकदा भेटायची इच्छा होती म्हणून ते आज परत आले होते. सगळं काही व्यवस्थित झालं तर कदाचित पुढच्याच आठवड्यात साखरपुडा ठरेल. त्यानंतर मुलगा एका प्रोजेक्टसाठी अमेरिकेला जाणार आहे.
तो परत आला की मग लग्न. त्यांना साखरपुडा आणि लग्न खूप थाटामाटात करायचंय. आम्हालाही काहीच अडचण नाहीये त्यात. इतक्यात विनिताचा नवरा तिथे आला आणि म्हणाला, हे बघ, त्यांचा आधी होकार तर येऊ दे, तोपर्यंत ही साखरपुडा आणि लग्नाची चर्चा कशाला बरं करायची? जर त्यांचा होकार आलाच तर पुढच्या आठवड्यातला गुरुवारचा दिवस चांगला आहे. ते तिघंही खूप आनंदात होते. हे स्थळ तिघांनाही पसंत होतं. मी म्हणाले, सॉरी हं, मला तो फोन आल्यानं अर्ध्यातूनच उठून जावं लागलं. मला जरा त्या मुलाविषयी आणि त्याच्या कुटुंबाविषयी सांग ना. विनिता म्हणाली, इंटरनेटच्या एका लग्नाच्या साईटवरून आमचा त्यांच्याशी परिचय झाला. त्या मुलाचं नाव सतीश आहे. त्याचं शिक्षण अमेरिकेत झालं आहे. त्यानंतर त्यांनी काही वर्षं तिथे नोकरीही केली आणि आता तो भारतात परत आला आहे. गेली 5 वर्षं त्याचे आईवडील बंगळुरूमध्ये राहत आहेत. आम्ही त्यांच्या पार्श्वभूमीविषयी आणि मुलाच्या शिक्षणाविषयी थोडीफार माहिती काढली. सगळं ठीक वाटतंय. त्यानं आधी बिट्स पिलानीमधून इंजिनिअरिंग केलं. तो इतका हुशार आहे की इन्स्टिट्यूटकडून त्याला स्कॉलरशिप मिळाली होती. बिट्स पिलानीचं नाव ऐकून माझ्या डोक्यात काहीतरी चमकलं. फाउंडेशननं आजवर ज्या मुलांच्या शिक्षणासाठी मदत केली त्यातला बिट्स पिलानीला गेलेला सतीश हाच एकमेव विद्यार्थी होता. आम्ही ज्या विद्यार्थ्यांना मदत करतो त्यातले बरेचसे कर्नाटकमधले असून ते स्थानिक कॉलेजात असतात.
मी विनिताला म्हणाले, त्यांचं आडनाव काय? विनिताने त्यांचं आडनाव सांगताच माझ्या स्मृतीत काहीतरी चाळवलं. पण मला इतक्यातच तिला काही सांगायचं नव्हतं. त्याआधी फाउंडेशनकडे असलेल्या नोंदी पाहून खातरजमा करायचं असं मी ठरवलं. मी तिला म्हणाले, तो बिट्स पिलानीमधून शिक्षण संपवून कधी बाहेर पडला? विनितानं मला ते सांगितलं. ती म्हणाली, तो आता 30 वर्षांचा आहे. तो 22 वर्षांचा असतानाच त्याला पदवी मिळाली. तुला कसा वाटला गं मुलगा? मी म्हणाले, मी तसं कसं सांगणार? एकदाच तर पाहिलं मी त्याला, तेही ओझरतं, पण चांगला वाटतोय. विनिता म्हणाली, तू साखरपुड्याला नक्की यायचं आहेस हं? हो हो, येईन ना, तारीख ठरली की लगेच कळव मला. असं म्हणून मी तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी ऑफिसात गेल्यावर मी लगेचच आमची रेकॉर्ड्स तपासून पाहिली. तो सतीश हाच होता. त्याने इतकी प्रगती केलेली पाहून मला खूप खूप आनंद झाला. त्याच्या आईवडिलांनी इतके दागदागिने, उंची कपडे घालण्यामागचं कारण मला आत्ता कळालं. ते खूप गरीब परिस्थितीतून वर आले होते आणि नुकतेच श्रीमंत झाले होते. त्यामुळेच त्यांना त्या श्रीमंतीचं इतकं प्रदर्शन करावंसं वाटत असणार. आजवर ज्या गोष्टी परवडत नव्हत्या त्या त्याने आता हौसेनं विकत घेऊन घातल्या होत्या. मग लगेचच फोन उचलला आणि ते लोक माझ्या परिचयाचे आहेत आणि मुलगा खरंच खूप चांगला आहे असं विनिताला सांगणारच होते मी, पण इतक्यात मनात एक विचार चमकून गेला आणि मी थांबले. मी मनात म्हणाले, पण मग त्यांनी मला कसं काय ओळखलं नाही? का मुद्दामच ओळख दाखवली नाही? आमच्या फाउंडेशनची कुणाकडूनही कसल्याच परतफेडीची अपेक्षा नसतेच मुळी, पण निदान सौजन्यानं वागायला काय हरकत आहे? मग मी घडल्या गोष्टीवर बराच वेळ विचार केल्यावर माझ्या डोक्यात प्रकाश पडला आणि काय घडलं असावं याचा मला अंदाज आला. सतीशनं आणि त्याच्या कुटुंबियांनी त्यांच्या पूर्वीच्या पार्श्वभूमीबद्दल विनिताला खरी माहिती दिलेली नसणार. मुलाचे वडील एकेकाळी पोस्टमनचे काम करत होते ही गोष्ट बहुतेक त्यांनी लपवून ठेवलेली असणार. आपलं घराणं पहिल्यापासूनच सधन आहे असाच त्यांनी विनिता व तिच्या घरच्यांचा समज करून दिला असेल. मी आता खरी परिस्थिती विनिताच्या कानावर घालावी की नाही असा प्रश्न मला पडला. काय करावं काही कळेना, काही सुचेना. खरं तर गरीब असणं हा काही कुणाचा दोष नाही आणि एखाद्याला आपल्या पूर्वीच्या गरीब परिस्थितीची उघड करायची नसेल तर तो ज्याच्या त्याच्या तत्त्वांचा प्रश्न आहे. मला त्याबद्दल काय बरोबर आणि काय चूक अशी शहानिशा करून काय करायचंय? त्यामुळे मी तिला काहीच सांगितलं नाही. अगदी थोड्याच दिवसात विनिताचा मला फोन आला. तिचा आवाज खूप दुःखी वाटत होता. ती म्हणाली, अगं साखरपुडा वगैरे काही होणार नाहीये. त्या मुलाला आमच्या मुलीशी लग्नच करायचं नाहीये.
मी म्हणाले, काय गं, काय झालं? अगं तेच तर कळत नाहीये. गेल्या रविवारी आमच्या घरी पुन्हा भेटायला येईपर्यंत ते लोक इतक्या उत्साहात होते. आता अचानक त्यांचं मन कशामुळे बदललं तेच कळत नाहीये. मी त्यावर फार काही बोलले नाही. विनिताला खरी परिस्थिती सांगण्याआधी मला स्वतःलाच खात्री पटवून घ्यावीशी वाटत होती. मी तिला म्हणाले, मुलाचे वडील काय करतात? त्यांची इतर पार्श्वभूमी कशी आहे? त्यावर ती म्हणाली, त्याचे वडील जमीनदार आहेत. उत्तर कर्नाटकमधील एका गावात त्यांचा खूप मोठा जमीन जुमला आहे. ते पिढीजात श्रीमंत आहेत. खरंच गं कविता, तू पण त्याच भागातली आहेस ना? मग तू काही ऐकलं आहेस का त्यांच्याबद्दल? मी म्हणाले, होय विनिता, मी या लोकांना ओळखते. पण माझी 100% खात्री पटल्याशिवाय मी तुला काहीच सांगणार नव्हते. त्या मुलाचे म्हणजेच सतीशचे वडील आमच्या गावात पोस्टमन होते. तो मुलगा खरोखरच अत्यंत बुद्धिमान आहे. आम्ही फाउंडेशनतर्फे त्याच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत केली हे जरी खरं असलं तरी त्यानं जे काही यश मिळवलं आहे ते पूर्णपणे स्वतःच्या कर्तबगारीवर आहे. त्यांना वाटलं असेल की मी त्यांना ओळखेन आणि मग तुम्हाला सगळं काही खरं खरं सांगेन, म्हणूनच त्यांनी साखरपुडा करायला नकार दिला असावा. मला तरी एकूणच हे असंच झालं असेल असंच वाटतंय. बोलणं झाल्यावर मी फोन ठेवून विचारात बुडून गेले. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळे सतीशला जी शैक्षणिक मदत मिळाली होती त्यामुळे त्याची आणि त्याच्या कुटुंबाची मान शरमेनं खाली गेली असेल याची मला कल्पनाच नव्हती. त्यामुळेच त्यानं मला ओळख दाखवली नाही. आयुष्यात पहिल्यांदा एका गोष्टीची मला जाणीव झाली. जर एखाद्या व्यक्तीला योग्य वेळेस मदत करण्याचं खरं मोल कधीच कळू शकलं नाही तर त्या मदतीचं ओझं आयुष्यभर त्याच्या मनावर राहतं. खरं तर त्यावेळेस कविताईने जर सतीशला मदत केलीच नसती तर इतकं सगळं यश सतीशच्या पदरात पडलंच नसतं. स्वतःकडे बुद्धिमत्ता असून देखील त्याला इतकं यश प्राप्त करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागले असते. कदाचित ते यश त्याला मिळालंही नसतं. अशा विचाराने त्याने कविताला ओळख दाखवायला हवी होती. स्वतःहून ओळख दाखवायला हवी होती. कारण योग्य वेळेस त्याला मदत मिळाल्यामुळेच हे आता त्याच्या आयुष्याचं भलं झालं होतं. हे असं नवऱ्या मुलाकडचं स्थळ. आणि मग साखरपुडा मोडला, लग्नही मोडलं. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like